Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. श्रीमती ज्योती भागवत गाढवे यांची राष्ट्रवादी कांग्रेस पार्टीच्या तालुका महिला संघटकपदी नियुक्ती. श्रीमती ज्योती भागवत गाढवे, राहणार बिजवडी, इंदापूर तालुका महिला राष्ट्रवादी कांग्रेस पार्टीच्या संघटकपदी नियुक्ती करण्यात आली असून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार सो, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील सो, राज्यमंत्री आमदार माननीय दत्तामामा भरणे सो यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, आचार विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील राहाल असा मला विश्वास आहे, असे मत तालुकाध्यक्षा सौ साधना नवनाथ केकाण यांनी व्यक्त केले. या निवडीचे पत्र सौ सुनेत्रा पवार यांच्या हस्ते देण्यात आले. समोर असंख्य जनसमुदाय उपस्थित होते. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.